आधी पण गगराणी साहेबांकडे अनेकदा आम्ही आलेलो आहे आणि अनेक विषय त्यांनी मार्गी लावलेले आहेत. आज भेट घेण्याचे दोन तीन महत्त्वाची कारणं होती. पहिलं कारण म्हणजे मुंबादेवी मंदिर जे आपल्या मुंबईच्या देवीचं मंदिर आहे, तिथे अनेक दिवस आपण पाहतोय त्याच्यावरनं काही राजकीय चर्चा पण होत आहे. सहा महिन्यापूर्वी देखील आम्ही भेट घेतली होती आणि स्थगिती प्राप्त केली होती. म्हणजे मुंबादेवी मंदिरच्या मागे लागूनच एका भाजपच्या कॉन्ट्रॅक्टरसाठी दोन इमारती बांधल्या जातात पार्किंगच्या. ह्याला आम्ही विरोध करत आहोत ह्या गोष्टीसाठीच, कारण दोन जर सतरा मजल्याच्या इमारती आल्या तर मुंबादेवीचं जे मंदिर आहे ते झाकलं जाईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एका अतिशय संवेदनशील जागी अजून एक सिक्युरिटीचा धोका निर्माण होईल. आमचं म्हणणं एवढंच आहे की तिथे जे वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या मंदिर आहे तिथेच आपण पाहतोय आजूबाजूला जो दागिना बाजार आहे, तिकडचे दुकानदार आहेत, व्यापारी आहेत, त्यांना देखील आपण एक पाहिलं की जे हे जे काही कॉरिडॉरचं काम असेल किंवा पार्किंगचं कॉर काम असेल तिथून हलवण्याचा हा प्रकल्प आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही ज्यांच्यासाठी हे सगळं करत आहात त्यांना विश्वासात घेऊन करणं गरजेचं आहे. आमची पहिली मागणी हीच राहील की मंदिराला न झाकता थोडं दूर हे पार्किंग झालं पाहिजे, कारण आता जिथे पार्किंग दाखवलेलं आहे तिथे एक तर गाड्यांना येणं जाणं पण कठीण आहे आणि दुसरं म्हणजे अनेक दुकानदारांना तिथे धोका निर्माण होतो, त्या मंदिराला धोका निर्माण होतो. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पिढ्यानपिढ्या जे दुकानदार तिथे आहेत त्यांना देखील तिथून हलवलं जातं. आमची मागणी ही आहे की जिथे आता प्लिंथपर्यंत जे काम आलेलं आहे ते काम मंदिर न्यासाकडे द्यावं, मंदिराकडे द्यावं. तिथे हवनकुंड असेल, मुंडणं होतात, तिथे वेगळ्या वेगळ्या ज्या विध्या होतात त्यांच्यासाठी ती जागा निर्माण होऊ शकते, उपलब्ध होऊ शकते, भक्तांसाठी सोयीसुविधा निर्माण होऊ शकते. तर ही गोष्ट तिथे महत्त्वाची आहे. दुसरं म्हणजे तिथे आम्ही हेच सांगितलेलं आहे, सगळ्या मंदिराच्या न्यास आज माझ्यासोबत आलं होतं, आजूबाजूचे दुकानदार होते, रहिवासी होते, त्यांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत त्यांच्या सगळ्या मागण्या पूर्ण होत नाहीत तिथे आम्ही मंदिराच्या आजूबाजूला कोणालाही काही काम करू देणार नाही. कारण आमची मंदिर आणि खास करून मुंबादेवीचं मंदिर म्हणजे ज्या देवीने आपल्याला मुंबई दिली, आपल्याला आपलं नाव दिलं, तिथे त्याच मंदिराला झाकून आणि एक सुरक्षेचा धोका निर्माण करून आम्ही काम होऊ देणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मी आधी पण सांगितलं होतं की देवनारसाठी आणि देवनार स्वच्छ करण्यासाठी जो पैसा लागणार आहे मुंबई महानगरपालिकेला, अदानी कर हा आता कचऱ्याच्या युजर फीमधून लागू होणार आहे, त्याला आम्ही विरोध करत आहोत. तसंच जे काही आपण पाहतोय छोट्या दुकानदारांवर झोपडपट्ट्यांमध्ये प्रॉपर्टी टॅक्स लावला जाणार आहे, मालमत्ता कर लावला जाणार आहे. आज तो दुकानदारावर लावला जाईल, उद्या प्रॉपर्टी टॅक्स हा झोपडपट्ट्यांवर लावला जाईल. उद्धव साहेबांचं सरकार असताना, महाविकास आघाडीचं सरकार असताना पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत जी घरं होती त्याचा आम्ही प्रॉपर्टी टॅक्स रद्द केला होता. पण आज हेच भाजपचं सरकार आपण पाहतोय, एकतर मुंबादेवी मंदिराच्या विरुद्ध काम करत आहे, तिकडच्या स्थानिक दुकानदारांच्या विरुद्ध काम करत आहे, तसंच मुंबईकरांवर युजर फी कचऱ्यासाठी म्हणजे अदानी कर हा लावला जात आहे, त्याला आम्ही विरोध करतो. आणि तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट, मी त्यांचे आभार तर जाहीरपणे मानलेच आहेत की त्यांनीच म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पातून एकनाथ शिंदेने एक्सपोज केलं, त्यांच्या खोट्या वक्तव्यांना एक्सपोज केलेलं आहे. सव्वीस टक्के काम असं झालं असं म्हणतात, पण मी विनंती केलेली आहे की जे छोटे रस्ते आहेत त्याचं कॉन्क्रिटायझेशन न करता, कारण आपल्या रस्त्यांमध्ये बेचाळीस जवळपास युटिलिटीज असतात, तिथे डांबरीकरण किंवा ॲस्फॉल्ट मॅस्टिक असेल ते करावं, मोठ्या रस्त्यांना जरूर कॉन्क्रिटाईज करा, पण ही सगळी कामं थोडी प्लॅनिंगनी हाती घ्या. आत्ता आपण पाहतोय मुंबईत, मग कुठचाही तुम्ही विभाग घ्या, मग बोरिवली घ्या, कधी कांदिवली घ्या, वांद्रे घ्या, वरळी घ्या, कोलाबा घ्या, कांजूरमार्ग घ्या, घाटकोपर घ्या, कुठेही पाहिलं तर उठसूट कुठेही काही खोदून ठेवलेलं आहे. मग कधी सिवर लाईनसाठी असेल, कधी रस्त्याच्या नावाखाली असेल, हे रस्ते काही पूर्ण होताना असं काही दिसत नाही आहेत. मी सांगितलेलं आहे, मी विनंती केलेली आहे की ऑडिट करा आणि गरजेचे रस्ते असतील तेच पहिले हाती घ्या आणि थोडं प्लॅनिंगनी घ्या. आता वरळीतच पहा ना, एका बाजूला गणपतराव कदम मार्ग खोदलेला आहे, दुसऱ्या बाजूला आर्थर रोडचं काम एम एम आर डीने सुरू केलं आहे. लोकांनी जायचं तर कसं जायचं? लोकांचे हाल कुठे ना कुठेतरी कमी होणार आहेत की भाजप जे करताय मुंबईला की पिळून घ्या आणि हाल जास्तीत जास्त करून घ्या, हे ह्याची अंमलबजावणी महानगरपालिका करत आहे. तर मी हेच सांगितलं की रस्त्याची कामं हाती घेताना देखील थोडं लॉजिक वापरून ऑडिट करून त्याची कामं हाती घ्या.
यावर आता आयुक्तांनी काय उत्तर दिलेलं आणि काय सल्ला मसलत झाली?
मला वाटतं सकारात्मक आहेत, कारण एक महत्त्वाची गोष्ट, आत्तापर्यंत जी आम्ही कामं वॉर्डाची असतील, मुंबईची असतील, विनंती म्हणून आणलेली आहेत ती तशी मार्गी लावलेली आहेत. रस्त्यांचं कामं असतील, मी त्यांना सांगितलं, विनंती जी केली की आपण लॉजिकप्रमाणे घ्या, जी गरजेची असतील तेच रस्ते कॉन्क्रिटीकरण करा, ते एक आहे. आणि दुसरं म्हणजे जसं मी सांगितलं अदानीकर, अदानीकर कदाचित हे भाजपच्या आदेशावरनं होत असेल, कारण भाजपचे खरे मालक जे अदानी आहेत त्यांना पाहिजे मुंबई अजून लुटायची. आणि आम्ही सांगितलेल्याचा इशारा दिलेला आहे की जर हे थांबलं नाही तर आम्हाला आंदोलन हाती घ्यावं लागेल.